हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला मजेदार आणि एकदम खुसखुशीत नानकटाची रेसिपी सांगणार आहे, जे की तुमच्या तोंडात गेल्या गेल्या विरघळून जाईल आणि त्यासाठी लागणारे साहित्य हे आपल्या घरीच उपलब्ध असतात. तर चला तर मग सुरुवात करूया. खूप टेस्टी आणि बेकरी स्टाईल नानकटाई तयार करण्यासाठी आपल्याला इथे घ्यायचे आहे बाउलमध्ये अर्धा कप साजूक तूप. तूप हे अजिबात मेल्टेड झालेलं नकोय, ते अशाच प्रकारे घट्ट दाणेदार पाहिजे. तर आता यामध्ये घालूया साधारण 0.75 कप पिठी साखर. मला गोड खूप आवडतं, त्यासाठी मी 0.75 कप पिठी साखर घेतली आहे. तुम्ही पाहिजे तर त्यातून 2 मोठे चमचे कमी सुद्धा करू शकता, ते पण अगदी परफेक्ट आहे. आता मी याला इलेक्ट्रिक ब्लेंडरने चांगले फेटून घेते. तुम्ही इथे हाताने सुद्धा फेटू शकता. साधारणतः 7 ते 8 मिनिटे लागतात फेटून घ्यायला. तुम्ही याने सुद्धा फेटू शकता. तर याला मी चांगलं फेटून घेतलं आहे. याचा रंगही बघा पांढरट दिसू लागला आहे. असा पांढरट रंग येईपर्यंत फेटून घ्यायचे आहे. हाताने फेटून घ्यायला थोडा वेळ लागतो, पण मी इथे ब्लेंडरच्या साहाय्याने 1 ते 2 मिनिटातच फेटून घेतले आहे. फक्त इथेच थोडी जास्त मेहनत घ्यायची आहे. पुढे बघा तुम्ही, खूप सोपी होणार आहे रेसिपी. बाकीचे साहित्य टाकण्याआधी कढई प्रीहीट करून घ्यायची आहे. हे बघा, इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यात आपण ठेवायचं आहे कोणताही स्टँड किंवा प्लेट. इथे झाकणाचे हँडल आत्ताच तुटल्यामुळे यातून वाफ बाहेर येऊ नये यासाठी मी यावर दुसरे छोटे झाकण ठेवून प्रीहीट करायला ठेवणार आहे. मध्यम फ्लेमवर साधारणतः 7 ते 8 मिनिटांसाठी ठेवायचे आहे. तर मी इथे ओवन पण प्रीहीट करायला ठेवले आहे. 180 डिग्री सेल्सिअसवर बेक मोडवर 10 मिनिटांसाठी प्रीहीट करायला ठेवायचे आहे. तर हे बघा, आपलं मिश्रण रेडी आहे. आता यात बाकीचे साहित्य टाकणार आहे. त्यासाठी यावर एक चाळण ठेवून त्यात 1 कप मैदा, नंतर त्यात टेक्स्चर आणि टेस्टसाठी टाकत आहे 2 मोठे चमचे बेसन, मग 2 मोठे चमचे रवा, नंतर अर्धा चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा वेलची पूड आणि चिमूटभर मीठ टाकून हे सर्व मिश्रण चाळून घ्यायचे आहे. तर याला मिक्स करून घेऊ. इथे दूध अजिबात वापरण्याची गरज नाही. अगदीच तुम्हाला वाटलं मिश्रण कोरडं झालेलं आहे तर तुम्ही थोड्याशा दुधाचा वापर करू शकता. तर याला मी चांगलं एकजीव करून घेतलं आहे. व्यवस्थित बाइंडिंग आलेलं आहे. आपले पीठ भिजवून झालेले आहे. तर आता याचे गोळे बनवून घेऊया.
अशाच प्रकारे पेढ्यांच्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहे. इथे मी कढईमध्ये बेक करण्यासाठी एका स्टील प्लेटला फॉईल पेपर रॅप करून घेतला आहे. त्यावर हे गोळे ठेवायचे आहे आणि गार्निशसाठी त्यावर पिस्ता बदामाचे काप लावून घेऊया. तर हे रेडी आहे बेक करण्यासाठी. ही प्लेट सावधपणे कढई स्टँडवर बेक करायला ठेवायचे आहे, कारण कढई खूप गरम झालेली आहे. तर याला झाकून कमी फ्लेमवर 20 ते 25 मिनिटे बेक करायचे आहे. नानकटाई इथे कढईत बेक होत आहे तोपर्यंत आपण ओव्हनमध्ये बाकीचे बेक करून घेऊया. इथे गार्निशिंगसाठी काही चॉको चिप्स घेतलेले आहे, तेही त्यावर लावून घेऊया. आणि प्रीहीट झालेल्या ओव्हनमध्ये 20 ते 25 मिनिटांसाठी बेक करायला ठेवूया. तर चला कढईमधली चेक करूया. तुम्ही पाहू शकता की नानकटाई थोडी फुगून वरती आली आहे. अजून थोडं बेक करूया. तर पाहू शकता नानकटाई आपली सेट झालेली आहे. ती थंड झाल्यावर कढईतून काढून घेऊया. याला मी साधारण 25 ते 28 मिनिटे बेक करून घेतले आहे. तर आता ओव्हनमधली पण चेक करून घेऊया. ओव्हनमधली सुद्धा झालेली आहे, तीही काढून घेऊया. हे बघा, छान असे फुलले आहे आणि छान असे क्रॅक्स सुद्धा आलेले आहे. सेम जसे बेकरी स्टाईल नानकटाईमध्ये येतात तसे. हे क्रॅक्स येणे असे समजले जाते की आपले नानकटाई परफेक्ट बेक झालेली आहे.